हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. हा जो ब्लॉग आहे तो दिवसाचा नाही आहे, हा जो ब्लॉग आहे तो रात्री मी 12 वाजता बनवते. ठरवलेलं त्यांचं छानसं welcome करूयात, न्यू इयरचं सेलिब्रेशन पण करूयात आणि ज्या गोष्टी पेंडिंग होत्या त्या सगळ्याच करूयात. श्री जागे असताना ह्या गोष्टी होणं म्हणजे मुश्किलच आहे. श्री झोपायला जवळजवळ श्री 11:30 वाजवले आणि त्याच्यानंतर तर मला एवढी झोप आली ती झोप कशी तरी कंट्रोल केली आणि ह्या कामाला लागले. कारण असं एक मन म्हणत होतं की उद्या सकाळी उठून करूयात, पण लास्ट टाईम हे आहेत ना खोटं बोलले होते, म्हटलेले 9 वाजता येईल आणि सकाळी 6:30 वाजताच येऊन बेल वाजवलेली. म्हटलं हे खोटंही बोलू शकतात, त्याच्यामुळे जे प्रिपरेशन आहे ते आपण रात्रीच करूयात. मग काय आमची सुरुवात झाली आणि श्रीचं मी आवरूनच झोपवलेलं, म्हणजे श्रीला नवीन वगैरे कपडे घालून झोपवलेलं, नाही तर म्हणतील श्रीला कसं ठेवलंय. श्री काय कपडे एकदम व्यवस्थित ठेवत नाही, त्याचं आवरलं ना तरी अर्ध्या तासात त्याचा अवतार असा असतो ना की एखादं म्हणाल त्याला आंघोळच नाही घातली. पण झोपायचा टायमिंग होता त्यामुळे श्री म्हटलं ठीक आहे तसा राहील, त्याच्यामुळे मग त्याचं सगळं आवरलं, त्याला खाऊ वगैरे दिलं आणि त्यानंतर झोपवलं, जेणेकरून जरी डायरेक्ट उद्या ते आले तरी श्री चांगला दिसावा. माझं एवढं काही नाही, पण ॲटलिस्ट श्री चांगला दिसावा म्हणून श्रीचं सगळं आवरून दिलं. त्याच्यानंतर मी केक वगैरे बाहेरूनच ऑर्डर केला होता. त्याचसोबत मग हे डेकोरेशनचे जे सामान होतं तेही त्यांच्याकडून बाहेरूनच मागवलं, म्हणजे केकसोबतच आलं आणि जे माझ्या समोरचे आहेत त्यांनी मला ते गेटवरून आणून दिलं. मग जे म्हणजे मला हार्ट शेपमध्ये बलून्स हवे होते पण नाही भेटले, मग जे हे होते ते मग घेतले. त्यानंतर बरेच बलून्सही फुगे फुगवताना पण एक टेन्शन, एखादा जरी फुगा फुटला तरी श्री उठणार आणि त्यानंतर म्हणजे आहे तसं सगळं ते काम राहणार. पण नशिबाने एकही फुगा फुटला नाही. आता ते आलेला आज दुसरा दिवस आहे, पण अजूनपर्यंत एक पण फुगा फुटला नाही, आहे तसे आहेत. तर सगळे फुगे व्यवस्थित फुगून घेतले, रेड व्हाईटचं कॉम्बिनेशन ठेवलेलं, म्हटलं बघूयात कसं दिसतंय. त्यानंतर मग पुढच्या गोष्टी होतील त्या होतीलच. सगळं रात्रीच करायचं होतं, कारण मला माहीत होतं हे जे बोलतायत ना ते खरं नाही बोलत, ते खोटं बोलतायत. पण लकीली यांना स्टेशनवरून आणायला जायला आमच्या समोरचे जाणार होते, यांच्या कंपनीला आणायला जायला. मग ते मला अपडेट देत होते की कंपनीचं इथं आली, तिथं आली किंवा फॉलिंग चालली, ह्या त्या गोष्टींचे ते मला अपडेट देत होते. त्याच्यामुळं मला एक प्रकारे अंदाज लागत होता की कुठे आले कुठे नाही. सगळे फुगे व्यवस्थित फुगून घेतले आणि त्यानंतर ते लावायला सुरुवात केली. आता काही मला एवढं परफेक्ट डेकोरेशन काही जमत नाही, पण माझ्याकडून जेवढं जमेल तेवढं मी केलं आणि ते छान झालं, शॉर्ट बट स्वीट झालं. श्रीला बघत करणं म्हणजे खूप मुश्किल आहे. एवढा श्री दमवतो ना, म्हणजे झोपत नाही काय नाही, दिवसातून फक्त एकदा झोपतो आणि रात्रीचा पण लवकर झोपत नाही, 11 11:30 तो वाजवतोच वाजवतो. तर त्याचं हे असं रुटीन आहे.
त्यानंतर मग सगळं व्यवस्थित लावून घेतलं. ठरवलेलं ह्या याच्यामध्ये लावूयात आणि तसंच ते लावून घेतलं. आता मी म्हटलं ना, हे आलेले 2 दिवस झालेलं आहे. श्रीची जी रिॲक्शन आहे ती नोन प्लस अननोन दोन्हीही आहे. म्हणजे आता काय सांगू, श्री ओळखतोय पण आणि नाही पण, असं एवढं कम्फर्टेबल फील करत नाही आहे. त्याला असं वाटतंय आपल्या घरी कोणीतरी पाहुणे आलेले आहेत, बस एवढंच वाटतंय. तर काय शेवटी ड्युटी म्हणल्या ह्या गोष्टी करायला लागणार. पण असं मनात कधी कधी प्रश्न येतो की आपण म्हणतो ना, जे ब्लड रिलेशन्स असतात, ज्या व्यक्तीने <laughs> जन्म दिला आपण, म्हणजे इथं मी बाकीच्यांच्या गोष्टी, म्हणजे जे बाकीचे आहेत त्यांच्या पण बऱ्यापैकी गोष्टी ऑब्झर्व करते. ते त्यांच्या बाबांशिवाय एक एक दिवस राहत नाहीत. आणि आमच्या श्री 3.5 महिन्यानंतर बाबा आले, त्यांना ओळखणं पण झालं आहे. म्हणजे सोबत राहिल्यानंतर आणि सोबत नसल्यानंतर हा गोष्टींचा फरक जाणवतो. म्हणजे सोबत राहणं म्हणजे त्या सवयी लागून जातात, पण असं लांब राहिलं ना, श्री एवढा अनकम्फर्टेबल फील करतोय ना की आता ते काय सांगू. म्हणजे असा तरी तो जेव्हा आम्ही दोघं होतो तोपर्यंत मला असं काम वगैरे करून द्यायचा किंवा खेळायचा वगैरे. आता तो खेळा नाहीच. आता फक्त मला त्याला असं वाटतंय की आपल्या घरात कोणतरी आलंय आणि ते त्याला घेते, म्हणून असं सारखं उचलून घे किंवा त्याच्यासमोर मी दिसायलाच पाहिजे, बस एवढंच त्याचं हे असं काम आहे. त्यांनी मला जास्त जमवलं, जेवढ्या एवढ्या ह्या महिन्याभरात नाही जमवलं तेवढं आत्ता. तर ठीक आहे, बोलता बोलता माझं हे छोटंसं डेकोरेशन हे तयार झालं. म्हणजे जे बलून्स होते ते लावले. हे किती एक 20 एक बलून्स असतील, ते एक फुटायचं एक टेन्शन, पण सांगितलं ना लकीली एकही फुटला नाही. झोप तर एवढी आलती की आता म्हणजे यामध्ये श्री पण उठला होता मध्येच, ते परत सगळं ठेवलं, परत त्याला झोपवायला गेले. म्हणजे हे सगळं करता करता मला एक वाजले असतील आणि उद्या परत पहाटे 5 वाजता उठायचं होतं. त्यामुळं मग काय माझी झोप तर काय पूर्ण झालीच नव्हती. त्यामध्ये हे श्रीचं असंच सगळे व्यवस्थित फुगे लावून घेतले, सगळं क्लीन करून घेतलं. कारण मला इथे खाली जे होतं ना ते छोटंसं माझ्याकडे एक चारपाईच्या इथं टाकण्याचं आहे, मग म्हटलं ते टाकून द्यावं, म्हणजे ते अजून छान दिसेल. कारण रांगोळी जरी काढली तरी श्री ठेवणारा नव्हता, जरी दुसऱ्या दिवशी उठला. आणि तो जेव्हा उठून त्याने बघितलं ना तेव्हा त्याला खूप वेगळं वाटलं, वेगळं म्हणजे त्याला खूप भारी वाटत होतं की हे काहीतरी वेगळं आहे. आणि अजूनही तो ते बघून ना डेकोरेशन बघितलं की एक छानशी स्माईल देतो. जे हे टू साईड टेपचं होतं ते पडलेलं होतं, मग ते सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. आणि एवढी थंडी वाजतीये, बाल्कनीचा डोअर ओपन करायची पण अजिबात इच्छा होत नाही, एवढी थंडी आहे की बासच. त्यानंतर डोअर ओपन केला की आतमध्ये एवढी हवा आली की हे जे डेकोरेशन केलं होतं ते सगळं परत इकडं तिकडं झालं. ही जी चेअर होती ती लावली. आणि त्यानंतर मग माझ्याकडे तर काही टेबल वगैरे नाही आहे, पण आमचे जे समोरची दिदी आहेत त्यांच्याकडे तो छोटासा एक टेबल आहे, तिला म्हटलं दे. बाकी मी गोष्टी सगळ्या बाहेरूनच मागवल्या होत्या, घरी काय हे केलं नव्हतं. म्हणजे बलून्स म्हणा किंवा जो स्प्रेज असतो त्यासोबत ब्लास्ट.
रोज म्हणजे गुलाबाची फुलं पण मागवलेली, पण ती त्यांना द्यायचीच विसरली <laughs> गडबडीमध्ये. तर असो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी बाहेरून मागवलेल्या. त्यानंतर टेबल हे करून घेतलं. त्यानंतर माझी एक ओढणी त्याच्यावर टाकली, म्हणजे त्याने अजून छानसं डेकोरेशन वाटावं असं. ह्या ओढणीचा कलर खूप मस्त आहे म्हणून म्हटलं ही टाकावी. आणि तुम्ही बघू शकता टाकल्यानंतर कसं वाटतं. जेव्हा खूप दिवसानंतर ती एक भेट असते ना, तेव्हा असं होतं की काय करू काय नको करू. पण बाळाला बघत ह्या गोष्टी करणं म्हणजे खूप अवघड आहे. जेव्हा आपण सिंगल असतो ना त्या गोष्टी इझिली होतात. अर्ध्या तासाचं काम अर्ध्या तासाचं होतं, पण श्रीला बघून हे काम माझं 2 ते 3 तासावर जातच जातं, कोणतंही काम असू दे. आणि त्या एका भेटीसाठी ओढ किती असते. म्हणजे दरवेळेस कसं व्हायचं, ड्युटी गेले तरी थोडीशी सुट्टी टाकून यायची, ॲटलिस्ट आठवड्याची का होईना यायचे. पण ही एक अशी एक मोठी ड्युटी होती एवढ्या 2 वर्षात की ते 3.5 महिन्यानंतर येत होते. आणि हे असं फायनल आमचं डेकोरेशन झालं होतं, जे की शॉर्ट आणि स्वीट होतं, म्हणजे मला तर खूप आवडलेलं. त्यानंतर मी ताट जे होतं ते म्हणजे बघत होते व्यवस्थित बसते का. केकसुद्धा ऑनलाईन मागवलेला, म्हणजे बाहेरूनच त्यांना ऑनलाईन पेमेंट केलं तर त्यांनी मला आणून दिला होता. त्याच्यावर लिहिलं होतं welcome home, आणि जे की आणताना ते खराब झालं होतं, म्हणजे ते थोडंसं हे झालं होतं, पण असू दे आता काय करणार, चालायचं एवढं तेवढं. हा 3.5 महिन्यांचा जो प्रवास होता ना तो खूप म्हणजे तसं म्हणायला गेलं तर खरंच डिफिकल्ट होता. घरी होते तेव्हा एवढं सगळं मॅनेज होत होतं, म्हणजे श्रीला कोणी ना कोणी घेत होतं, पण इथं आल्यानंतर श्रीने एवढं ना, श्री पण आता छोट्या छोट्या गोष्टींसाठी हे करायला लागला आहे. असं म्हणजे नाही का, एखादी गोष्ट त्याला हवी म्हणजे हवीच असती, तो असं नाही हे करून घेत. मग त्याला बघत त्याला हे करत ह्या सगळ्या गोष्टींचं अवघड होऊन बसतं. पण म्हटलं जेवढं आपल्याकडून छोटंसं का होईना सरप्राईज द्यायला येईल तेवढं द्यावं, आणि त्यांनाही आवडेल, त्यांनाही छान वाटेल. ताट जे म्हणतो ना आपण औक्षणचं ताट, ते सुद्धा हे करून ठेवलेलं. आता हा जो ब्लॉग आहे ना तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. उठले व्यवस्थित, आंघोळ वगैरे केली, घर झाडून काढलं, रात्रीची थोडीशी भांडी होती तीही व्यवस्थित साफ करून घेतली, आणि त्यानंतर मग ताट बनवून ठेवलं. आता जो राहिलेला ब्लॉग आहे ना तो उद्या येईल, कारण हे मला म्हटलेले 7 वाजता 6 वाजता येतील, पण ह्यांना यायला ह्यावेळेस मात्र थोडासा लेट झाला, त्यामुळं काय मग पुढे सगळंच लेट लेट झालं. तर ठीक आहे, इथपर्यंत जो होता तो जो डेकोरेशन होतं त्याचा तोपर्यंतचा ब्लॉग होता. आता जो वेलकमचा ब्लॉग आहे ना तो मग मी उद्या अपलोड करेन. आणि एक छोटीशी क्लिप पुढं ॲड करते, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही त्यांना फॉलो किंवा सबस्क्राईब करू शकता. कसं छोटीशी मुलगी आहे त्याच्यामुळं करायला काही हरकत नाही, पण तिचं डान्सचे व्हिडिओज असतात.
तर फायनली गाईज माझं सगळं काम आवरून झालेलं आहे.
हा जो ब्लास्ट होता तो सुद्धा आणला होता, तर तो आधी मी लास्ट टाइम शॉर्ट्स व्हिडिओ बनवले होते, ते म्हणजे डान्सचे.
रात्रीचं उठून डेकोरेशन केलं आणि हिच्यासोबत. अपडेट करते.
तर तिच्या चॅनलला बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब पण केलं होतं आणि थोडेसे सबस्क्रायबर्स राहिलेले आहेत तिचे. तर तिचं मिताली बीट्स म्हणून चॅनल आहे, डान्सचे व्हिडिओज आहेत. छोटीशी मुलगी आहे, त्यामुळे सपोर्ट करायला काही हरकत नाही आहे. तर तुम्ही तिच्या चॅनलला सपोर्ट करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला डान्स आवडले तर तुम्ही अजूनही पाहू शकता. म्हणजे तिचे सगळे डान्सचेच व्हिडिओ आहेत. मोठं कोणीही बनवू शकतं, पण लहान जो बनवतो ना त्यामध्ये हे असतं. मी तिला सपोर्ट करते कारण ती एवढी छोटी असून छान डान्स करते म्हणून. तर तुम्हालाही आवडत असेल तर तिच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी लिंक वगैरे देत आहे आणि चॅनलचं नाव जे आहे ते सुद्धा वर देत आहे. तर आता माझं डेकोरेशन वगैरे पण सगळं झालेलं आहे. आता नेक्स्ट ब्लॉग त्यांच्या वेलकमचाच येईल, त्यांच्या surpriseचाच येईल. तर भेटूयात.
हेलो फ्रेंड्स, मिताली है. मेरे चैनल का नाम मिताली बीट्स है. मुझे सपोर्ट कीजिए.
आप लोगों के सपोर्ट की ज़रूरत है.
आप लोगों की सपोर्ट की ज़रूरत है.